नमस्कार, माझं नाव शुभम बागुल, मी ecomax agro science या कंपनीकडून आलो आहे. तर आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील आलापूरवाडी या गावी आलो आहे. तर येथील जे शेतकरी आहे तर त्यांनी आपलं जागवार हे प्रोडक्ट मिरची या पिकावर वापरलं आणि त्यांना काय काय अनुभव आले आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
रामहरी कारभार जाधव.
Mobile number?
8308365860.
तर तुम्ही जागवार आमचं जे प्रोडक्ट आहे तर ते वापरलं आणि तुम्हाला काय काय रिझल्ट आले?
याचा सर फुलपातीचं जास्त संख्या वाढली, फुटवा झाला, एकदम क्वालिटी आली झाला.
हां, फुल म्हणजे फुलांची संख्या वाढली, फुल सेटिंग वगैरे चांगली झाली.
फुले संख्या, फुलं संख्या वाढली. हो.
तर आपल्यासोबत निमगाव येथील जे मोहनराज कृषी सेवा केंद्र आहे त्याचे संचालक आपल्यासोबत आहे. तर त्यांच्याकडून हे प्रोडक्ट त्यांनी घेतलं तर त्यांच्याकडून प्रतिक्रिया काय आहे आपण त्यांच्याकडून. नमस्कार.
नमस्कार.
तर शेठ, तुम्ही जागवार हे प्रोडक्ट यांना दिलं आणि खाली शेतकऱ्यांना तुम्ही देत आहे, तर काय प्रतिक्रिया येत आहे आपल्या जागवार प्रोडक्टबद्दल?
त्या जागवारबद्दल असं सांगायचं की आपण जे मिरची समजा मिरची अद्रक असेल पिकाला दिल्यानंतर ग्रीनरी फुलकळी म्हणा मिरचीसाठी तर अति आवश्यक आहे, कारण त्याच्यामध्ये 4-5 घटक असल्यामुळं त्याची सेटिंग, फुलकळीची सेटिंग सगळ्यात महत्त्वाचं फुलकळी जास्तीत जास्त लागण्याचं त्याच्यामध्ये क्षमता आहे.
हां
तर आपण कायमच देत असतो.
हां हां.
तर महिन्यातून एक स्प्रे आणि एक ड्रिंचिंगसाठी देत असतो. तर तुम्ही बघू शकता आता एकंदरीत फुलकळी भरपूर सेटिंग झालेली आहे, फळं पण भरपूर आहेत.
एखादी
तर जागवार हे प्रोडक्ट चांगलंच आहे तुमच्या कंपनी, नक्कीच वापरायला पाहिजे.
शेतकऱ्यांनी नक्कीच वापरायला पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता ते शेतकऱ्यांनी मिरची या पिकावर अनुभवले. तसेच आपलं प्रोडक्ट जे आहे अद्रक सर म्हणजे पूर्ण भाजीपालावर्गीय पीक आहे त्यावर पूर्ण वापरलं जातं. तर नक्कीच सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी नक्कीच जागवार प्रोडक्ट वापरावं. तर आपण दिले माहिती, धन्यवाद.